विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप काँग्रेस आमदार जितेश शांतापूरकर यांच्यावर आहे याच बाबत त्यांना प्रश्न विचारले असता त्यांनी पळ काढला पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत सत्तावीस जुलै शनिवार नांदेडमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली या बैठकीला आमदार जितेश अंतापूरकर हे उपस्थित होते अंतापूरकर यांनी काही दिवसापूर्वी भाजप नेते अशोक चव्हाण यांची भेट घेतली होती त्यामुळे ते भाजपमध्ये जाणार अशी चर्चा देखील आहे माझ्यावर बिनबुट्ट्याचे आरोप करण्यात आले आहेत योग्य वेळी बोलणार सध्या मी काँग्रेसमध्ये असल्याचे त्यांनी सांगितले तानाजी शेळगावकर स्टार महाराष्ट्र न्यूज नांदेड भाजप आहे पण आमदार साहेब आमदार साहेब आमदार साहेब भाजप कधी कधी सांगतात चव्हाण साहेब लवकरच बोलू लवकर चव्हाण साहेबांची भेट झाली बोला त्यांना काय भेट भेटली साहेब भेटला चव्हाण साहेब भेटाय झाली आपण पारा। ते सिद्ध करू बरं चव्हाण साहेबांशी काय करता झाली करतो काय ती भेट हे बघा चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते जिल्ह्याचे पालकमंत्री होते माझ्या वडिलां वडिलांच्या वेळेस त्यांनीच या सगळ्या गोष्टी त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता त्यामुळे चर्चा या जिल्ह्याच्या विकासा संदर्भात असतात आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत आज तब्येत बोलून नाही थोडासा दम लागतोय आपण ह्याच्यावरती सविस्तर एके दिवशी बोलू माझं मत काय का। मी बघा तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व ह्याच्यावर सविस्तर बोलू बघा चर्चा चर्चा राहतात आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू हा मी आतापर्यंत नाही मी सांगितलं ते सिद्ध सिद्ध कर, सिद्ध ज्या मार्गाला जायचं मार्ग सिद्ध करू आपण आपल्या सोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी <coughs> म्हणजे त्यांनी स्पष्टीकरण केलंय आपण खुलासा केला केलाय आमदार साहेब के बाकीच्या आमदारांनी खुलासा केलाय आद्यापर्यंत आपण खुलासा केला नाही आपल्यावर आरोप होतो आपण मी खुलासा केला मी माध्यमांमध्ये मागे सुद्धा मी जेव्हा मला मी नव्हतो माझी तब्येत बरं नव्हती आणि मी अधिवेशनाच्या काळात त्याच्यानंतरच्या वेळेत सुद्धा मी हे कायम सांगत आलो की मी बिनबुडाचे आरोप करण्यात आले हे मी कायम सांगत माझे तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे कोण आरोप करते आपल्यावर कोण मला माहीत नाही मला आपल्याकडून काँग्रेसमध्ये आहात तुम्ही काँग्रेसमध्ये निश्चितच ओके धन्यवाद